भूलोकात असलेले भूगोल व महाभूमी भिन्न आहेत, हे स्पष्टपणे समजून घे. भूगोल बिंदूच्यावर ऊर्ध्व ध्रुव स्थानापर्यंतच्या प्रदेशात मेरुरेखेस प्रकाशमान करणारे सूर्यलोक होय. हे सूर्यदेवतेचे लोक असून सूर्यग्रह मंडल नव्हे. याचप्रमाणे चंद्रलोक, अंगारकलोक, बुधलोक, गुरुलोक, शुक्रलोक, शनैश्चर लोक, राशादी देवतालोक, नक्षत्र देवतालोक, सप्तऋषी लोक, ऊर्ध्व ध्रुव लोक असे आहेत. याशिवाय आणखी अवांतर लोक सुद्धा आहेत. भूमध्य बिंदूपासून सूर्यलोक लक्ष ब्रह्मांड योजन आहे. हे सूर्यग्रहाचे अधिपती असलेले सूर्यदेवतेचे स्थान आहे. भूमध्य बिंदूपासून चंद्रलोक 2 लक्ष ब्रह्मांड योजने, अंगारक लोक 3 लक्ष ब्रह्मांड योजने, बुधलोक 5 लक्ष ब्रह्मांड योजने, गुरुलोक 7 लक्ष ब्रह्मांड योजने, शुक्रलोक 1 लक्ष ब्रह्मांड योजने, शनैश्वर लोक 11 लक्ष ब्रह्मांड योजने, राशादी देवता लोक 12 लक्ष ब्रह्मांड योजने, नक्षत्रादी देवता लोक 13 लक्ष ब्रह्मांड योजने, सप्तऋषी लोक 14 लक्ष ब्रह्मांड योजने, ध्रुवलोक 15 लक्ष ब्रह्मांड योजने आहे. याप्रमाणे भूमध्य बिंदूपासून विविध अंतरावर स्वर्गलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक आहेत. भूमध्य बिंदूपासून ब्रह्मांडास भोवती भिंतीसारखे म्हणजे अंडांतापर्यंत 24 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचे अंतर आहे. भूमध्य बिंदूपासून अंडांताच्या बाहेरपर्यंत 25 कोटी 50 लक्ष ब्रह्मांड योजनांचे अंतर आहे. भूलोक, भुवर्लोक व स्वर्लोक प्रलयकाळी नाश पावतात. स्वर्लोकावरील महर्लोक थोडेफार नाश पावून थोडे स्थिर राहतात. त्यावर असलेले जन, तप व सत्यलोक ब्रह्माच्या आयुष्याच्या अंती नाश पावतात. स्वर्ग म्हणजे स्वलोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, सत्यलोक व अंडांतापर्यंतचा प्रदेश.